राम राम, नमस्कार नमस्कार, या या. काय आज लय दिवसात वाट चुकली का हो?
आलोय तुमच्याकडं.
बसा बसा बसा.
काय ते तुम्ही पैसे भागवले नाही ते काय नाही ते.
अहो चेअरमनला माहित आहे, चेअरमनला सांगितलं होतं की
आता चेअरमन आले ते की,
आले ते.
आले ते की चेअरमन आणि मी मिळूनच आलोय.
बर बर, कुठं आहे ते?
येते ते. ओ चेअरमन,
आलो आलो आलो.
नमस्कार नमस्कार.
राम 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 राम.
लय दिवसात नाही येणं केलं.
काय राव, तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला लोन दिलं, जर्च्या घेऊन दिलं आणि तुम्ही काय राव पुन्हा माघार फिरून बघणार तुम्ही.
ब बर बर, ते विषय पुन्हा घेऊ, चहा पिऊ. अय पुष्पा, तीन चहा आणि एक पाण्याची बाटली आण.
चा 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 काय नको आम्हाला,
ए नको बाबा, चहा चहा खडू झाड लागल, पैसे देणं नाही घेणं नाही राव ना.
बर बोला बोला.
आमचे तेवढे पैसे भागवा.
अहो दूध चालू आहे तुम्हाला चेअरमन साहेब?
काय करायचं, मी सगळ्या चौकशा करून बसवले.
किती चालू आहे दूध, किती चालू आहे रे?
वीस लिटर चाळीस लिटर दूध आहे आणि वीस लिटर आपल्याला घालते आणि बाहेर वीस लिटर.
वीस लिटर कोणाला घालतोय?
वीस लिटर वीसच लिटर माझं होतं आणि त्या जोडीदाराकडे दोन गाया होत्या हो.
आता
अरे बाबा, आम्ही त्याला पैसे नाही दिलं.
अहो त्या जोडीदाराचा तो बघायचं दुधाचं हे कसं काय.
अरे बाबा, आम्ही पैसे तुझ्या उतार्यावर लो बोजा चढवून तुला दिलंय, ते तुझं तू बघ, आम्हाला नको सांगू ते. तो आणि घे नाही तर जरशा ओढणार त्याच्या, आम्हाला काय करतोयस?
बर माझ्याकडे किती आता दोन हजार आहे हो.
हा, साडेपाच लाख रुपये कर्ज दिले मालक तुम्हाला.
हा चार गायासाठी दिलत की.
हा, मग ती दोन आहे का चार आहे, आम्ही बघायला आलो का?
आम्ही आम्ही बघायला आलोच नाही.
आणि आम्हाला काय देणं घेणं त्याचं?
आणि ते ते कर्ज दिले ते तुमच्याकडे बघून आम्ही कर्ज दिले, त्यांचा आणि आमचा काय संबंध आहे का?
हा
अहो बघून पण काय तुमचा चेहरा लय चांगला आहे म्हणून दिलं नाही, मग उतार्यावर दिलंय.
उतार्यावर दिले
ते झालंच घे, पण आता कसं झालं माहिती आहे का, आता दोन गायाचं दूध ती घालते मग ती आपल्या डेअरीला येत नाही दूध. मी तर कशा मग त्या त्या टायमाला तुम्ही बोलायचं
नाही येते नाही ना.
मग तुमचं तुमचं वीस लिटर दूध कुठं जाते?
राव.
तुमचं वीस लिटर कुठं जातंय, तुमचं चाळीस लिटर दूध निघतंय.
अहो अहो तेवढंच निघतंय हो, तुम्ही कुठं चौकशी केली?
आणि दुसऱ्या डेअरीवर मी जाऊन चौकशी करून आलो.
अहो त्या राम्या डेअरीवर दूध जातंय आणि नाही काय म्हणताय?
बर
हा, वीस लिटर त्याला घालतो, वीस लिटर आपल्याला घालतंय.
अहो वीस लिटर गाठलं ते ते एका दिवशी गेला असेल.
तुम्हाला तुम्हाला हिशेब दाखवू का? कडवू होय
अहो जाऊ द्या, माझ्याकडे बी आहे की हो हिशेब.
मग असं चाबऱ्यापणाने असं करताय तुम्ही.
मग.
बरं आता काय झालं माहिती आहे का, त्याला बी सांगतो आणि माझं बी ते आमच्याकडेला सांगतो.
हा बर
काय ते बी वीस लिटर आहे का नाही बाहेर घालतो ते, ते बी तुम्हाला घालतो.
हा बर
लगेच काय आता पैसे तुम्ही म्हणताय माघारी भरा लगेच आता.
हा मग आता काय
माघारी भरा म्हणजे दूध नाही घाटावर म्हणणार की माघारी भरा आम्ही?
म्हणणार कुठला?
तुम्ही दूध घालताय दुसऱ्याला.
मग असं करा की आता त्याला बी मी सांगतो काय नाही
हम्म
हा,
त्याला बोलवून घेतो एका दिवशी.
बोलवून घ्या, नाही जावा नाही त्या घरी जाऊन राहा, आम्हाला त्याचं काय देणं घेणं नाही.
बर
आम्हाला फक्त आम्हाला पैशाची मतलब.
आम्हाला आमचं साडेपाच लाखातलं फक्त आता तुमचं तीस हजार जमा झाले ते एक महिन्यात.
बर बर त्या
पाच लाख वीस हजार कोण द्यायचा आहे?
कोण द्यायचं आहे?
पाच लाख वीस हजार रुपये काय होत्याला माझ्याकडे काय फिटतेल की हो. मग आमच्या गाईचं त्याचा बी घालायला होतो की हो.
मग कधी घालायला लावायचा?
आता कधी घालायला लावायचं?
तो आता
आता नवीन दूध आता दूध गाय आटत आल्यावर पुन्हा घालता काय?
नाही ना, आता तर आता तर किती महिनाभर झाले,
चार महिने गाय चालते त्या, मग सव्वा महिना झाला गाय येऊन.
मग काय
मग महिना झालाय, महिन्यात मग त्याला बी घालायला लावतो माझं बी एका टायमाला. मग तुम्हाला सांगू सत्तर ऐंशी लिटर आलं का बका बका फिटत्याला पैसे.
हो का? शेवटी तुम्ही जर आमचं पैसे नाही दिलं किंवा दूध नाही घातलं तर शेवटी आम्हाला गाया ओढून न्यावं लागते.
बर, गाया कशा ओढून नेता तुम्ही?
मग काय पर्यायच नाही. पैसे कसं पेटणार?
अहो असं कसं नेता गाया?
पैसे कसं पेटणार पैशासाठी?
का का बरं ओढून नेता तुम्ही? गायला हातच लावून बघा.
हा
हा मग
हात लावून बाबा, हे कसलं बोलणं तुमचं?
अरे बाई, हे तुमचे
मग गाया ओढून नेतो, हे तुमचं कसलं बोलणं दोघांचं?
नेणार आम्ही, पैसे नाही दिले काय करणार आम्ही?
पैसे नाही दिल्यावर काय
अहो दूध घालतोय ना तुम्हाला, दूध चालू आहे ना.
अरे काय यायला पाहिजे, डॉक्टर परिणाम झालाय, पोलीस केस करा याच्यावर.
तुमचं आता तीस हजार फिटले की.
बर फिटले ना, तुमचं म्हणणं काय आहे मग?
हा अहो
पैसे आमचं एक तर पैसे जमा करा, नसेल तर काय द्या आमचं आम्हाला, बघतो आमचं मी.
अहो दूध घालतोय की गायला, गाया कशी द्यायची ती?
मग काय करतो मग? पैसे काय देणार माघारी?
पैसे आता फिटतेच की.
ते पाच एकर राहिले विकून द्या, आम्हाला नको सांगू. मग
अहो तुम्ही ती काय मला बघून दिलं नाही, ती उतारा बघून तुम्ही लोन सोडले. आ सिव्हिल कसं खराब होतो आता चालू आहे ना.
मग सिव्हिल खराब करू का तुमचं? मग
ते आमच्या जवळ असतं तुमचं शिविल काय कसं ठेवायचं कसं नाही.
काय यांचा हप्ताच येत नाही तर, यांचा हप्ताच येत नाही तर तीस हजार झाले तर सात हजाराची पेन नेल्या.
हा
हा किती पैसे जमा झाले सांगा बरं बघू.
हा
अहो असं
झालं
तेवीस हजार रुपये
अहो अहो
मग काय तेवीस हजार हा
म्हणजे आम्हाला अक्कलच नाही.
अहो शेतकऱ्याचं असं असतंय. आता ती फक्त एवढं चुकलंय आमचं की ते आता जोडीदाराला तुम्ही दोन गाया घेऊन दिल ते ना म्या मग होयच, मग त्याला बी सांगू
हा लय बोलत आहे मोठं त्या दिवशी, मी देतोय माझे एकर जमीन घे, मग ते करून घाल. आता कुठे गेला ते?
असू द्या, त्याला बोलवून घेतो. मला हे बोललं नाही मॅनेजर साहेब,
अहो पण कसं आहे असं, अहो तुम तुमचं काम आहे का नाही मला सांगा.
तुमचं काम आहे ना मला बोलायचं.
तुमचं चाळीस लिटर दूध निघतंय.
अहो ह्याचं चाळीस त्याचं
बर
हा हा
चाळीस, ह्यानं त्या दारात जायला पाहिजे ना.
पण हे झालं की तुमचं सगळं म्हणणे, पण तुम्ही आता डेअरीवर रोज कायम गाठ पडताय सकाळ संध्याकाळ.
मग हा मग
तुम्ही म्हटलं का अहो दूध एवढं तुमचं यायला लागलंय पाहुणं, दूध बाकीचं कुठं?
अहो तुम्हाला कळत नाही
तुम्हाला कळत नाही का? तुम्ही राबे डेअरी घालता तुम्हाला कळत नाही का दूध येतं? मी तुम्हाला कळत नाही का?
अहो त्याचा त्याचं दूध नाही कसलंच नाही म्हणते तो.
अहो त्याचं कसलं नाही, पण तुमचं तर कुठं पूर्ण येत आहे.
ते
अहो अहो आता काय झालं माहिती आहे का, बाकीचा बी खर्च आहे त्याला, डॉक्टर दवाखाना आहे, वैरण आहे, वैरण बघा कसे महाग झाले ते
तुमचं बी येत नाही. हं.
हे थेट भामटाय बरं का.
तीन साडेतीन चार.
डॉक्टरचा खर्च मी बघतोय.
अहो
डॉक्टर डॉक्टरचा खर्च
आणि कशा डॉक्टरला पैसे दिले तुम्ही?
अहो सगळं काय सगळं,
डॉक्टरला पैसे काय दिले मला सांगा.
ओ
आता झपोटा लावेल बरं सांगतो तुम्हाला.
अहो डॉक्टरला तुम्हाला काय सगळे हागल्या मुतल्या सकट सगळे पैसे मागायचे,
तुम्हाला
मग कशा जर्शीला डॉक्टरचा खर्च डॉक्टर
रुपया दोन रुपये द्या, तीन रुपये.
ओ
अहो अहो आम्ही बी घालतोय की खर्च, असं कसं
मायाने घेऊन जातोय.
बिटू मालक,
असतंय?
गाई येण्यापासून सहा हजार रुपये जर्शीला डॉक्टर घेऊन गेलाय.
ओ माया माया माझ्याकडे सगळं लिखाण आहे बिटू मालक.
अहो असेल की लिखाण हो, हाय आमच्याकडे बी आहे की हो.
का दाखवू तुम्हाला?
आमच्याकडे
वय काढू का?
तुम्ही
बोलू नका, ते पैसे मला तुम्हाला पैसे बुडवायला दिसतोय.
आम्ही पैसे बुडवतोय.
मग काय तर
मग काय
काय सांगायला लागला, आम्ही पैसे पडवतोय.
अहो ते
अहो आता दोन तीन महिने काय अडचण आहे. हा पुन्हा काय करणार तुम्ही?
तीन महिन्यात कशी आटते द्या?
आम्ही तुमची वाट बघत बसू. मी सांगतो तेवढं करा. त्या राम्याचं दूध बंद करा, आमच्या डेअरीला दूध घाला.
तुमच्या मनानंच आटते द्या का? तुम्ही आठवाय आलाय का आमच्या?
किती दिवसांना ग- धार किती गेल्यावर ग- ग- जर्शी किती दिवस दूध देते?
सात ते सात महिने दूध देते का या?
आता
बरं सात महिना, आता सहा महिना गेला, हा किती राहिलं?
सात महिना. हा, सहा महिने राहिलं.
हा सहा महिन्यात किती निम्म तर फिटतात का?
आणि निम्यापेक्षा जास्त भेटते, दुसऱ्या चाल पुन्हा भेटत नाहीत का?
हा वीस लिटर आम्हाला घाला आणि वीस लिटर त्या राम्याला घाला, फिटतंय निम्म.
ते- त्याला
लगा बिना आपलं हक्क बिक्क जरा.
अहो खर्चाला आम्ही काय करावं? आम्ही पोटाला काय बिब घाला होतो का
मग हे तुम्हाला आधी कर्ज घ्यायच्या आधी कळत नव्हतं का?
काय?
बिब घालायचं का माती खायची काय तुमचं बघा. तुम्ही त्या दिवशी काय म्हणलं होता?
अहो मग म्हटलं होतं की माणूस म्हणत असतो ओघात.
हा मला फक्त मला फक्त पेंडल द्या, नाही तर आम्ही माती खाऊ, तुम्हाला काय करायचं आहे?
आ-
अहो ओघात म्हणत असतो.
अहो च- चर चेअरमन बरं का
अरे थेट बिना अब्रू आता जरशा ओढण्याशिवाय पर्याय नाही. ह्यांना मग गावात गावात तुम्हाला कोण दारात उभं करणार नाही राव.
होय होय, जा जरशा नेले बघतो मग कसं असतंय, कोणाही जरशा ओढताय बघतो.
बरं बरं का चेअरमन साहेब, तीस हजार आतापर्यंत ह्यांनी भरले ते, त्यातलं सात हजाराची पेंडच उचलल्या.
बरं असू द्या, तुम्हाला सांगतो ह्या येतात काय फिटतेल ती फिटतेल, आणि काय थोडंफार राहिलेलं माझ मी रोख देऊन टाकतो तुम्हाला.
बर
मग
पुन्हा
बरं असं करा
असं जरा प्रेमानं बोलल्यावर चालेल, सगळं जग
जर किटकिट नाही. हा
असं करा असं करा बिट्टू साहेब,
जिंकता येतंय.
हा हा
बिट्टू मालक, ते बाहेर तुम्ही वीस लिटर जे घालताय
हा
हा ते मी तुम्हाला घालतो.
ते बी आम्हाला घाला, म्हणजे
पण
हा मग
तुमचं पैसा कवर होत जातील ना.
आम आम्हाला आम्हाला जरा तो आठवड्या बाजारला थोडं पैसे खर्चाला द्या बाजार पुरतं.
तेवढं देत असतो घेऊ देत घेऊ.
देव घ्या. अहो प्रेमानं सगळं चालतंय.
हा आठवड्या बाजारला द्या तेवढं.
ठीक आहे ठीक आहे.
हा
गावाकडच्या झकास गप्पा या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब.